चला तर आज एकदम चमचमीत अशी रेसिपी बघणार आहोत, जी खायला एकदम टेस्टी आणि व्हायला एकदम पटकन, जास्त वेळ न लागणारी, एकदम सोपी रेसिपी आहे. बघू शकता हिरवे टॅमॅटो आहेत या ठिकाणी, तर त्याची चमचमीत अशी आपण भाजी बघणार आहोत. जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी बघू शकता आजच बाजारातून काही कच्चे आणि काही पिकलेले मी टॅमॅटो आणलेले आहेत. तर आज या हिरव्या टॅमॅटोंचीच आज आपण भाजी बनवणार आहोत. तर याला प्रथम कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. या ठिकाणी मी 3 ते 4 टॅमॅटो बारीक साईजचे कट करून घेतलेले आहेत. याला 2 वेळा मी धुवून घेणार आहे स्वच्छ, म्हणजे बिया वगैरे असतील तर त्या निघून जातील. या ठिकाणी आपली कढई ही छान गरम झालेली आहे. त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलेलं आहे. एक 2 चमचे इतकं तेल आहे आणि अर्धा चमचे जिरे आणि अर्धा चमचा मोहरी छान भाजून घ्यायची व त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला बघू शकता, तोही छान भाजून घ्यायचा सॉफ्ट होईपर्यंत. बघू शकता अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त काही लागत नाही आणि पटकन होते आणि खायला एक नंबर लागते. कांदा थोडासा भाजला की त्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत व हे कट करून धुवून घेतलेले टॅमॅटोचे पीसेस घालणार आहोत. तर अशा पद्धतीने मी कापून घेतलेला आहे, तुम्ही लांबसर देखील कापून घेऊ शकता. टॅमॅटो मिक्स केल्यानंतर त्यामध्ये हे लाल तिखट घातलेलं आहे 1.5 चमचे व चवीनुसार मीठ आणि तुरीची डाळ मी थोडीशी भिजत घातलेली एक 5 मिनटं बघू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व यामध्ये 1 चमचा इतकं मी शेंगदाणा कूट घातलेला आहे. शेंगदाणा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे व गरजेनुसार पाणी. याला शिजवून घ्यायचं बारीक गॅस करून, जास्त वेळ लागत नाही. एक 5 मिनटं याला शिजवून घेणार आहोत व त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी टाकलेली आहे. तर बघू शकता एक 5 मिनिटानंतर आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करूयात व गरम गरम भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर आवडली का आजची चमचमीत रेसिपी? बघू शकता खूप छान झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन असतं त्याला देखील क्लिक करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन प्रथम तुम्हाला येईल. असेच हेल्दी खा हेल्दी रहा. भेटूयात नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.